मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये दुष्काळी परिस्थिती गंभीर, लोकप्रतिनिधी प्रशासनाचे दुर्लक्ष, तम्मनगौडा रवी पाटील यांची टीका. जत तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई व चारा टंचाई आहे. जनावरे व जनता यांचे प्रचंड हाल होत आहेत. पाण्याचे स्रोत आटलेत, मात्र जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना वेळ नाही, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तम्मनगौडा रवी पाटील यांनी केला. रवी पाटील म्हणाले की, सध्या जत तालुक्यातील 78 गावांना टँकरने पाणी पुरवठा होत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टँकरग्रस्त तालुका म्हणून जतची नोंद झाली आहे. सध्या पाण्याचे स्रोत आटल्यामुळे टँकर भरणं कठीण झालंय. पश्चिम भागातून टँकर भरले जात आहेत. अपुरा पाणी पुरवठा केला जात आहे. वाड्यावस्तीवरील जनता व जनावरांचे प्रचंड हाल होत आहेत. जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्याचा अत्यंत भीषण प्रश्न आहे. प्रशासनाने फेब्रुवारी महिन्यात चारा परिस्थितीचा आढावा घेतला होता. 2 महिने पुरेल एवढा चारा जिल्ह्यात शिल्लक असल्याचं प्रशासनाकडून जाहीर केले होते. मात्र 3 महिने उलटून गेले तरी जनावरांसाठी चारा डेपो, चारा अनुदान सुरू करण्यासाठी कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत. आमदारांनाही या प्रश्नाचं गांभीर्य नाही असं दिसत आहे. पिण्याच्या पाण्याचे टँकर व जनावरांच्या चाऱ्यासाठी आमदारांनी काहीच हालचाली केल्या नाहीत. जत तालुक्याच्या शेतकऱ्यांचा दूध हा प्रमुख व्यवसाय आहे. घरटी जर्सी जनावरांचं पालन केलं जातं. पाणी व चाऱ्याअभावी दूध व्यवसाय धोक्यात आला आहे. हे अस्मानी संकट टाळण्यासाठी तातडीनं जनावरांच्या चारा व पाण्याचा प्रश्न सोडवणं आवश्यक आहे. अनेक गावातील द्राक्ष बागा पाण्याअभावी जळून गेल्या. कृषी विभाग तसेच अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी दुष्काळग्रस्त शेतकऱ्याकडे फिरकायलाही तयार नाही. प्रशासनावर आमदारांचा अंकुश नसल्याने दुष्काळी परिस्थितीत मनमानी कारभार सुरू असल्याचं चित्र जत तालुक्यात पाहायला मिळत आहे. जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीबाबत आपण अनेक गावांचा दौरा केला. त्यानंतर मदत व पुनर्वसन मंत्री यांना भेटून मानसी 40 लिटर पाणी वाढवून घेतलंय. चाऱ्याचा विषयही त्यांच्याकडे मांडला होता. मात्र त्यानंतर आमदारांनी या विषयावर एकदाही संबंधित विभाग व अधिकाऱ्यांनी समन्वय साधला नाही. राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेची आवर्तने तातडीनं सुरू करण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहे. म्हैसाळ योजनेतून दोड्डा नाल्यापर्यंत पाणी सोडले तर किमान टँकर पाणी भरण्यासाठी सोय होऊ शकते. त्यासाठी आपण प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचंही रवी पाटील यांनी सांगितलंय.
पक्षाकडून 2023 8 जूनला 2024च्या लोकसभेसाठी मला विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी माझी नेमणूक केली. त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रदेशकडून एका वर्षासाठी प्रोग्राम्स आले. यामध्ये घर चलो अभियान असतील, टिफिन बैठक असतील, नरेंद्र मोदी चषक असतील, नरेंद्र मोदी साहेबांचे 9 वर्षाचे कार्यकाळ असतील, विकसित भारत संकल्प यात्रा असतील, यामध्ये राम मंदिरचे उद्घाटनचे कार्यक्रम असो, मेरी मिटी मेरी देश असो, यामध्ये सरळ ॲप, नमो ॲप, सर्वच कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचे 280 जी जत तालुक्यातील सर्वच बूथ प्रमुख ज्यांना प्रदेशाध्यक्षांचे पत्रावर त्यांचे स्वाक्षरीवर नेमणूक झाले होते ते सर्वच लोक, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्स मी खूप सक्रियरित्या काम केले. त्याचेच परिणाम आज जत तालुक्यातून महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांना भारतीय जनता पक्ष लीड केला. यामध्ये आमचं कुणाचंच श्रेय नाही. यामध्ये सर्व बूथवरील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षावरती प्रेम करणारे सर्व लोक, बूथ प्रमुख, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख यांचं खरं श्रेय आहे. आज श्रेय घ्यायला काही लोक किंगमेकर होतात, काही लोक हे होतात. यामध्ये कोणी किंगमेकर नाही, कोणी किंगही झालेलं नाही. यामध्ये सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांचे श्रेय, त्यांच्या जीवावर आज जत तालुका भारतीय जनता पक्षाला लीड मिळालं, याचे खरे कौतुक त्यांचे आहे. काल चिंतन बैठक झाला लोकसभेची, यामध्ये अगदी भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक आले होते प्रदेशकडून अतुल बाबा भोसले साहेब आणि खासदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब, त्यांनी खास जत तालुक्याचे उल्लेख केला.
महाडिक.
धनंजय महाडिक साहेब जत तालुक्याची भारतीय जनता पक्षाची कामगिरीवर मला उल्लेख त्यामध्ये कौतुक केलं, हे फार अभिमान वाटला. आणि त्यामध्ये मी स्वतः त्या झालेले कामगिरीबद्दल अभिनंदन कार्यकर्त्यांनी सर्वच केलेले आहे. आणि यामध्ये मी स्वतः भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक, येणाऱ्या विधानसभेला इच्छुक आहे असं मी स्वतः काल मागणीही केलो. आणि दुसरं महत्त्वाचा विषय, आता 3 महिने भारतीय जनता पक्षाचे उर्वरित संघटनसाठी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासराव जगताप साहेब पुन्हा मला मार्गदर्शक म्हणून तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय व्हावा याची मी मागणीही केलेली आहे. आणि हेच मागणी मी आमचे वरिष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांना देखील करणार आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये आदरणीय जगताप साहेबांना देखील मी स्वतः जाऊन विनंती करणार आहे की आता येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, सर्वच निवडणुकीसाठी जरी जगताप साहेबांचं कुणाचं व्यक्ती विरोध असेल तर त्यांना काय कुठला भारतीय जनता पक्षाचा विरोध नाही. त्यांना देखील मी विनंती करून पुन्हा सक्रिय होण्यासाठी हे करणार आहे. येणारी विधानसभा 24चे आमदार ही भारतीय जनता पक्षाचा असणार आहे. याच्यामध्ये कुणी संशय घेण्याचे काही कारण नाही. आता अलीकडच्या एका महिन्यामध्ये बाहेरून कुणीतरी इच्छुक आहे, इथं निधी आणतो, तुम्हाला तुमचं कामं करू, तुमच्या अडीअडचणी बघू, असं बाहेरून काही लोक सांगतात. यामध्ये भारतीय जनता पक्षाने जत विधानसभा प्रमुख म्हणून माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नसताना केंद्रातून 10 कोटी रुपये, राज्य सरकारकडून 35 ते 40 कोटी रुपयाची निधी मी आमदार नसताना भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचं किती कौतुक केलं, किती धन्यवाद दिलं तरी कमी आहे. कारण कुणी जरी आमदार असतो, निधी देतो, उद्घाटनला येतो, त्याला काय फार महत्व नाही. कुठलंही संविधानिक पद नसताना निधी आणणं खरं कौतुक आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाने आमचं काम बघून त्यामध्ये ग्रामविकासमध्ये 25-15 असतील, नगर विकासला 6 कोटी रुपये जतमध्ये दिले, अंकलगी एका मध्यवर्ती तलावाचा तिथं पाणी भरण्यासाठी 27 कोटीचा निधी दिले, नितीनजी गडकरी साहेबांनी CRF मधून 10 कोटी रुपये निधी दिला. त्यामध्ये मला स्वतःला अभिमान आहे, पक्षाचं संघटन करू शकलो, जत तालुक्याच्या विकासामध्ये निधी आणू शकलो. त्यामध्ये इथं बाहेरचं उमेदवार यावं असं कुठलीही परिस्थिती जतमध्ये राहिलेली नाही. आता भूमिपुत्रच, घरातलं मुलगाच सक्षम आहे. बाहेरून दत्तक घेऊन किंवा घरात जावई आणायचं काय इथं जतला तसली परिस्थिती आता राहिली नाही. कुणी जतकडं असं अतिशय असं चुकीचं नजरेनं बघू नये, कारण जतमध्ये नेतृत्व सक्षम आहे आणि सुद्धा विलासराव जगताप साहेब सारखं इथं खमक्या नेतृत्व आहे. त्यांचे जर इथं आशीर्वाद असेल तर कुठल्याही बाहेरचं माणसं येऊन इथं जतमध्ये नेतृत्व करावं असं कुठलं परिस्थिती राहिली नाही. कुणी जतचे जनतेला आणि जतचे नेतृत्वाला कमी लेखायची काय गरज नाही.
म्हणून आणि माझी स्वतःची पण मी पार्टीकडं काल मागणी केलेली आहे की मी येणाऱ्या विधानसभेत स्वतः ॲग्रेसिव्हली मी इच्छुक आहे. पार्टीनं संधी दिलं तर बूथ प्रमुख, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि आदरणीय जगताप साहेबांचे आशीर्वाद झालं तर 100% इथं यशस्वी करून दाखवतो असं मी पक्षाला देखील काल सांगितलेले आहे.